हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो, हे ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या इंस्टाला फॉलो नाही केलं असेल तर प्लीज प्लीज फॉलो करा. मी स्क्रीनवर त्याची ID देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक देणार आहे. अर्चना's किचन क्वीन हे माझं कुकिंग चॅनल आहे, याची पण लिंक देणार आहे. तिथे जाऊन प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज करा. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. ठाणा इथे एक शेल लागलेला आहे. काल माझे मिस्टर अचानक ऑफिसमधून म्हणजे आले संध्याकाळी घरी, अचानक नाही आले, म्हणजे जेव्हा येतात तेव्हा आले घरी आणि मला कॉल केलेला की तू खाली ये. तर मला एकदम हे झालं की तू मार्केटमध्ये गेली का? मी म्हटलं नाही, कशाला, सर्व भाजी आहे, मी कशाला मार्केटमध्ये जाऊ. तर ते मला बोलले की तरी पण तू ये खाली, गौरांशला घ्यायला जायचं आहे ना. म्हणलं त्याला पण टाईम आहे, तरी पण मग तू ये खाली. मग मी म्हणलं मला अंडी घ्यायची आहेत, तर मग तू आताच ये खाली. मग त्यांनी मला असं बोलावलं वेगळं, म्हणजे असं हे काहीतरी करून. मग मी गेली खाली. मग त्याला म्हणजे असं माहिती पडलं असणार ते शेल. तर मग तिथे मला घेतलं, बसली मी गाडीवर. मला म्हणतात बस, त्यांची बॅग माझ्याकडे दिली. मग मी म्हणजे गाडीवर बसली. बसल्यानंतर त्यांनी मला बोलले, मीच बोलली कुठं चालले कुठं चालले, चल म्हणत तू चल फक्त चल. मग मी गेली. गेलो म्हणजे मार्केटमध्येच आहे ते शेल, म्हणजे माझं त्याचं नाव तर काही आठवत नाही मला. मला करायचं होतं शूट, पण मी उत्साहित होती तर मी शूट काही केलं नाही आहे. चला मग मी तिथून काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला दाखव. ओनली फक्त 200ला होतं. काही पण घ्या तुम्ही, म्हणजे खूप सारे होते, शॉर्ट होते तिथून, नाही तर टॉप होते, कुर्तीज होत्या. चला मग तेवढ्या याच्यातून मी काय शॉपिंग केली तर हे तुम्हाला दाखवते आहे. तर ह्यातलं जास्त काही अहोच्याच पसंतीचं आहे. मला कोणते कपडे लागतात हे माझ्यापेक्षा जास्त त्यालाच माहिती आहे. चला मग मी पटकन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग सर्वप्रथम मी जे टॉप घातलेला आहे ना ते मी तिथून घेतलेलं आहे. हे गोलमध्ये येते हे बघू शकता. मी थोडंसं तुम्हाला हे करून दाखवणार आहे. बघू शकता, अशा लांब जाऊन दाखवणार आहे, दिसणार आहे. अशा प्रकारे आहे. पाठी मस्त बटन आहे, खूप छान टॉप आहे आणि याचा कपडा तर खूप म्हणजे खूपच मला आवडलेला आहे. बघू शकता इथली डिझाईन बघा, हे घोटीव डिझाईन आहे, एकदम खूप छान आहे. बघू शकता तुम्ही.
खूपच छान टॉप आहे आणि मला एकदम परफेक्ट असं बसलेलं आहे, मला खूप आवडलेलं आहे. हे एक माझ्या पसंतीचं आहे. आणि याच्या खाली मी एक हे घातलेली पॅन्ट घातलेली आहे, तुम्हाला दिसेल. तर हे अहोच्याच पसंतीचे आहे, ब्लू कलरचे आहे. तर चला मग हे झाले दोन. चला आता मी तिसरं काय घेतलं हे तुम्हाला दाखवते. हे पण अहोच्याच पसंतीचं आहे, मला नाही घ्यायचं होतं पण हे खरंच खूप छान वाटते. मी तुम्हाला वेअर करून दाखवते याच्यावरच, बघू शकता. आणि आता थंडी चालू आहे ना, त्याच्यामध्ये म्हणजे खूप छान आहे हे. स्वेटर न घालता हे आणि एकदम लुक पण असा हे येणार, बघू शकता. कोट सारखा आहे. याच्यावरच मी तुम्हाला वेअर करून दाखवते कसं आहे बघू शकता तुम्ही. याला बटन आहे, तसे तुम्ही बटन पण याच्याशी लावू शकता. इथं बटन पण आहे असं, नाही लावले तरी पण चालेल. बघू शकता अशा प्रकारे असे बटन आहे, तुम्ही बटन पण लावू शकता, नाही लावलं तरी पण चालेल. खूप छान आहे हे पण. मग नंतर मला जेव्हा घेतलं ना तेव्हा पण म्हणजे असं आवडलं नव्हतं, पण घरी आल्यानंतर मला हे आवडलेलं. बघू शकता अशा प्रकारे आहे, खूप छान आहे. असं जर कुठं गेलं ना पार्टी वेअरला तिथं पण चालू शकतं हे अशा प्रकारे. बघू शकता किती छान आहे. आतमधला कपडा बघू शकता किती छान आहे. बटन हे ते कपडा किती दट्ट आहे, खूप छान आहे. बघू शकता अशा प्रकारे. चला आता मी चौथं दाखवते. ते पण आवडच्या पसंतीचंच आहे, पण मला घ्यायचंच होतं एक असं, बघू शकता. आणि हे पण एकदम एवढं भारी आहे, खूप छान आहे. बघू शकता यातला आतमधला कपडा बघू शकता, हे बघू शकता किती छान आहे. इथं असे बटन आहेत, हे असं लावायचं, बघू शकता. हे पण मी तुम्हाला याच्यावरच वेअर करून दाखवणार आहे. आणि सर्व माझे कपडे कसे आहेत हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला मग हे मी तुम्हाला वेअर करून दाखवते. बघू शकता असा लुक आहे याचा.
अशा प्रकारे याचं लुक आहे. आणि मला खूप याचा कपडा आणि हे पण आवडलेलं आहे, खूप आवडलं. कसं आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे झाले आपले जॉकेट झाले. आता मी एक टॉप दाखवणार आहे तुम्हाला. हे काय मी वेअर नाही करत, बघू शकता अशा प्रकारे अशी फ्रील आहे, लंब्या हाताचा. हे पण खूप एवढं छान आहे, असं दिसते काहीतरी घातलेलं आहे मी, असं येणार आहे हे. आणि एकदम म्हणजे फॅन्सी लुक येते ना, एकदम अप्रतिम. बघू शकता तुम्ही याची फ्रिल बघू शकता. हे बघा, याचं ब्लॅकचं रेडचं आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन आहे, हे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि याला पाठीमागे लावायला असं एक बटन आहे, बघू शकता असं. छान. आणि हे दोन पॅन्ट घेतली मी, बघू शकता, खूप छान आहे. याचे कपडाच म्हणजे मला एवढा आवडला, बघू शकता तुम्ही कपड्याची याची घोटाई किती डिझाईन आहे बघू शकता, एकदम घोटाई डिझाईन आहे आणि स्ट्रेचेबल आहे, बघू शकता. लांबते हा कपडा अप्रतिम आहे. इथं अशी हे आहे, खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. कपडा खूप छान आहे, म्हणजे कपडा खूप सॉफ्ट आहे याचा. कसं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका माझी शॉपिंग कशी झाली ते. आणि हे बघू शकता हा पॅन्ट खूप हा तर अहोला आवडला होता. तिथं माझी कंबर बघितली आम्ही मापून तर 34 भरलेली, मी बघितली तर 38 भरलेली. अहोने बघितली, तिथं जे होते ना त्यांनी कस्टमर त्यांनी बघितली तर किती झाली, 34 झाली होती आणि ही होती 32ची. पण मग मी सगळे कपडे तिथं वेअर करून बघितले ना, तर मग मला असं लक्षात आलं की चला अहोला आवडली हे तर आपण ट्राय करू. तर मी हे ट्राय केली, एकदम कम्फर्टेबल, एवढी कम्फर्टेबल आहे हे, खूपच छान. म्हणजे याचा कपडा तर एकदम हे आहे, बघू शकता असा शायनिंग मारते, बघू शकता, खूप छान आहे, खूप छान आहे. आणि तुम्ही बोलणार की सर्व ब्लॅकच का घेतले, असं काही नाही ब्लॅक घ्यायचं का नाही, कारण मला ब्लॅक, व्हाईट आणि ब्लू हे तीन कलर माझे खूप म्हणजे खूप फेवरेट आहेत. आणि तिथे हे ब्लॅकमध्ये मला हे खूप छान वाटलं. हे सगळ्याचं फॅब्रिक खूप छान आहे म्हणून मी सर्व ब्लॅकमध्ये एक ब्लूमध्ये मी बघितला, तो पण खूप छान होता. पण त्याला इथे एक सीप होती, ते म्हणजे तुटलेली होती. तरी पण माझी इच्छा होती मी घरी जाऊन बसून घेईन, पण अहो नाही बोलले. म्हणून मी म्हणलं की चला जाऊ द्या. अशी आमची शॉपिंग झालेली आहे. कशी आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कपडा कसा आहे, आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि तुम्ही पण शॉपिंग भरभरून शॉपिंग करा. सेल चालू आहे तोपर्यंत शॉपिंग करून घ्या. चला पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा आणि मजेत राहा. चला तर बाय बाय.